निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारांकित प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर एकसष्टच्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का एम पी डी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूरमातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, आपू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.
ठीक आहे, चला दादा.
आमदार अमोल खताळ यांच्या लक्षवेधीनं सगळा नगर जिल्हा हादरलाय. जिल्हा पोलीस प्रशासनासह संगमनेर पोलिसांचे धाबे आता दणाणलेत. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख व पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे यांच्यावर निलंबनाची टांगती तलवार. आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर येथील कत्तलखान्याचा विषय विधानसभेत औचित्याचा मुद्दा म्हणून उपस्थित केला होता, परंतु जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातून चुकीची माहिती सभागृहाला देण्यात आली आहे. संगमनेर शहरातील सुरू असणाऱ्या कत्तलखान्यांबाबत संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे व शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी शासनाला दिलेली माहिती खोटी आणि दिशाभूल करणारी दिसून आली आहे. त्यामुळे आता संबंधितांना निलंबित करावं अशी गृहमंत्र्यांकडे मागणी करताना आमदार अमोल खताळ यांनी कत्तलखान्यांवर लक्षवेधी मांडली आहे.
संगमनेर शहर व तालुक्यात राजरोसपणे कत्तलखाने सुरू आहेत. शहर पोलीस त्यांच्या विरोधात थातुरमातुर कारवाई करत आहे. गोवंश हत्याबंदी कायद्यातील तरतुदीतून पळवाट काढून कत्तलखाना चालक मालकांना वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आतापर्यंत संगमनेर पोलिसांनी गोवंश हत्या आणि कत्तलखाने प्रकरणात एकाही कत्तलखाना चालका मालकावर एम पी डी नुसार कारवाई केलेली नसताना देखील तशी कारवाई केली असल्याचं संगमनेर पोलीस उपाधीक्षक व संगमनेर शहर पोलीस निरीक्षक यांनी गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना सांगत खोटी माहिती दिली आहे. यातून त्यांनी शासनाची दिशाभूल देखील केली आहे. त्यामुळं गृहमंत्र्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी. त्या माहितीची खातरजमा न करणारे अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील सक्त ताकीद देण्यात यावी, अशी मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांनी विधिमंडळात विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. संगमनेर शहरातील महाविद्यालये, रुग्णालये व धार्मिक स्थळे, झोपडपट्टी परिसर इत्यादी ठिकाणी अवैध गुटखा, मादक पदार्थ, नशेची गोळी, सिगारेट तसेच अफू, गांजा जवळपासच्या पानटपरीवर खुलेआम विक्री केली जाते. मटका ऑनलाईन जुगाराकडे बेरोजगार तरुणांच्या रांगा दिसून येत आहेत. तसेच मोठ्या प्रमाणावर अवैध गावठी दारू निर्मिती, वाहतूक करून त्याची राजरोसपणे विक्री केली जाते. या माध्यमातून संगमनेरची तरुण पिढी नासवण्याचं काम सुरू आहे. याकडे पोलिसांचं दुर्लक्ष होत आहे. या सर्व प्रश्नांकडे आमदार अमोल खताळ यांनी सभागृहाचं लक्ष वेधत या प्रकरणी दोषी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.